मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे माझ्या या चॅनलवर. चला, आज मी आपण सर्वांना शेतकऱ्यांचा खेळ, शेतकऱ्यांचा लोकप्रिय असा खेळ, महाराष्ट्राचा लोकप्रिय असा खेळ शंकरपट, जो वर्धा जिल्ह्यातील नाचणगाव या गावी भरलेला असून खूप असे उत्स्फूर्त आनंददायक वातावरण इथे तयार झालेले आहे. शेतकऱ्यांचा हा आवडता खेळ आहे. आपण बघू शकता इथे खूप असा पेंडॉल, भव्य असा पेंडॉल आणि हा ट्रॅक ज्याच्यावरून बैलजोडी धावत असते. अवघ्या काही सेकंदात बैलजोडी अशी धाव धावून ती आपल्या, तर आपण बघू शकता कशी ही जय्यत अशी तयारी आहे या शंकरपटाची. खूप दूरवर असे आणि हे नागरिक आणि हे नागरिक बघा किती असा आनंद आहे यांच्या चेहऱ्यावर, पण बघू शकता. आणि इकडे जे पेंडॉल टाकलेले आहे असे, इकडे खाण्यापिण्याची व्यवस्था केलेली आहे, ते दुकाने लागलेले आहे.
इकडे मटणाचे दुकान आहे सर. मांडे कोरमा, शीर कोरमा
मांडे कोरमा पण मिळते म्हणते, बघू शकता. खूप अशी कच्चा चिवडा जो आवश्यक आहे.
आणि मड्डी चिवडा नाचणगावचा प्रसिद्ध.
चला मित्रांनो, धन्यवाद माझ्या चॅनलवर येण्याकरता आणि हा व्हिडिओ बघण्याकरता धन्यवाद.